कोण बोलणार आहे का दुसरं पसायदान घ्यायला?
उपस्थित शोकाकुल बंधू आणि भगिनींनो, वैकुंठवासी मारुती भागवत पारखे, पारखे साहेब यांना हृदयविकाराचा तीव्र असा झटका आला आणि पाहता पाहता होत्याचं नव्हतं झालं. आणि पारखे साहेब त्या कुटुंबातून गेल्यामुळं पारखे कुटुंबावर आणि त्यांच्या आप्तेष्ट सगळ्या सोयऱ्यावर, मित्रमंडळीवर फार मोठा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. या पारखे कुटुंबियाच्या दुःखात सहभागी होण्यासाठी आलेले सर्व स्तरातील मान्यवर, राजकीय, कृषी, व्यापार, सहकार, शैक्षणिक, महाराजांसारखे आध्यात्मिक आप्तेष्ट सगळे सोयरे आणि मित्र परिवार, आपण सर्वजण आलात. आपलं सर्वांचं पारखे कुटुंबियाच्या घटक या नात्याने आपलं सर्वांचं ऋण व्यक्त करतो आणि एकच शब्द बोलतो की पारखे साहेबांनी समाजात जाऊन प्रत्येक माणूस जपला. पारखे साहेबांनी समाजात जाऊन प्रत्येक माणूस जपला आणि इथे बसण्याला प्रत्येकाला वाटतं की पारखे साहेब आपला, पारखे साहेब आपला. असं बोलण्यासारखं बरंच काय आहे, पण मी काही बोलत नाही. मी माझ्या राऊत कुटुंबियाच्या वतीने आणि साई ऑटो स्टॅम्पिंग उद्योग समूहाच्या वतीने, श्रीयुत शिंदे साहेब यांच्या वतीने मी माझ्या दोस्ताला पारखे साहेबांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि भगवंताला प्रार्थना करतो की हे परमेश्वरा, या साहेबांच्या आत्म्यात चिरशांती लाभो, चिरशांती लाभो, चिरशांती लाभो.